Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ, या चालू वर्तमान काळाची काही वाक्य आहे ती इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती इथे बघतोय. ठीक आहे. आता मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला कर्ता हा नेहमी लिहितो. आता या वाक्यातील कर्ता जो आहे तो आहे मी. कर्ता कर्ता म्हणजे काय, तर त्याला आपण सब्जेक्ट असं म्हणतो. या वाक्यातील सब्जेक्ट कर्ता तो आहे मी, तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. कर्त्यानंतर नेहमी काय येतं, क्रियापद येतं. या वाक्यातील क्रियापद आहे वाचणे, वाचत आहे. ठीक आहे, वाचणे हे क्रियापद झालं. ठीक आहे, ते दोन नंबरला येणार. आणि त्यानंतर तीन नंबरला काय येतं की ऑब्जेक्ट म्हणजे उरलेलं वाक्य म्हणजे कर्म. ठीक आहे, त्याला आपण कर्म असे मराठीमध्ये म्हणतो. आता या स्ट्रक्चरनुसार आपण एक नंबरला काय लिहिणार आहोत, मी. मीसाठी आपण लिहूया I. I नंतर काय येईल, आय नंतर सहाय्यकारी क्रियापद येतं एम, I am. आता वाचत आहे म्हणजे या वाक्यात काय दिसतंय आपल्याला, क्रिया चालू आहे, वाचण्याची क्रिया चालू आहे. वाचणे याला आपण काय म्हणतो, read. R E A D, read म्हणजे वाचणे. आणि वाचत आहे, क्रिया चालू आहे म्हणजे क्रियापद जे आहे त्या क्रियापदाला आपण I N G लावणार आहोत. Reading, I am reading. काय वाचत आहे, book. I am reading a book, मी पुस्तक वाचत आहे. लक्षात आलंय? पुढचं वाक्य बघा, ते खेळत आहेत. या वाक्यातील कर्ता जो झाला तो आहे ते. कर्त्यानंतर क्रियापद काय येईल, खेळणे, खेळत आहेत म्हणजे क्रिया चालू आहे. कर्ता आपण एक नंबरला लिहितो, क्रियापद दोन नंबरला लिहितो. वाक्य छोटंसं आहे, यामध्ये कर्ता आणि क्रियापद दोनच क्रिया इथे आहेत. ते साठी आपण लिहिणार आहोत they, T H E Y. आणि खेळत आहेत, खेळणे म्हणजे काय, play, P L A Y. आणि खेळत आहे म्हणजे क्रिया चालू आहे म्हणजे I N G. दे. आता दे प्लेइंग आपण या पद्धतीने लिहिलेलं आहे. आता दे नंतर काय येईल इथे, सहाय्यकारी क्रियापद कोणतं येतं, are. They are, they are play. आपण इथे दोनच घेतले बघा, दोन, एक नंबरला आपण इथे कर्ता आणि दोन नंबरला क्रियापद, हे दोन झालं. पण कर्त्यानंतर नेहमी काय येतं, सहाय्यकारी क्रियापद येतं. तर दे नंतर अनेक वचन आहे, त्यामुळे इथे काय येईल, आर, म्हणजे they are playing. ते वाक्य मी परत इकडे लिहिते बघा, they are playing.
ठीक आहे, लक्षात आलं? पुढचं वाक्य बघा, मी माझे हात धुत आहे. आता इथे बघा, मी माझे हात धुत आहे या वाक्यातील कर्ता झाला मी, तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. मीसाठी आपण लिहूया आय. कर्त्यानंतर काय येतं? क्रियापद येतं. आता इथे धुण्याची क्रिया आहे. धुणे म्हणजे काय? वॉश. हां, आणि धुणे म्हणजे काय? धुत आहे म्हणजे काय? वॉशिंग. ठीक आहे. आता आय नंतर काय येईल? एम हे सहाय्यकारी क्रियापद येईल. I am धुणे काय? Washing, W A S H I N G, I am washing. काय धुत आहे? माझे हात. माझे हात हे तीन नंबरला येईल, धुत आहे हे दोन नंबरला येईल. माझे हात म्हणजे my hand, my hands, I am washing my hands. लक्षात आले? पुढे बघा, मी फळे खात आहे. या वाक्यातील कर्ता आहे मी, मीसाठी लिहूया आय. त्यानंतर एम येईल, एम हे सहाय्यकारी क्रियापद येईल, I am. आता इथे खाण्याची क्रिया चालू आहे, खात आहे म्हणजे eating, E A T, eat म्हणजे खाणे आणि I N G eating म्हणजे काय? खात आहे. I am eating, काय खात आहे? फळे म्हणजे fruits, F R U I T S, I am eating fruits. लक्षात आलंय? पुढचं वाक्य बघा, तो टी व्ही पाहत आहे. तो तो हा कर्ता झाला, तो साठी लिहूया ही. तो साठी काय लिहितात? ही. ही नंतर सहाय्यकारी क्रियापद काय येईल? Is. He is. आता इथे पाहण्याची क्रिया आहे. वॉच म्हणजे काय? पाहणे, W A T C H, watch म्हणजे पाहणे आणि पाहत आहे म्हणजे वॉचिंग, I N G. क्रियापदाला I N G लावायचं आहे. He is watching. काय बघत आहे? T V, T V. लक्षात आले? एक नंबरला कर्ता, दोन नंबरला क्रियापद आणि तीन नंबरला कर्म. लक्षात आलंय? पुढे बघा, माझी आई पेपर वाचत आहे. आता बघा, या वाक्यातील कर्ता आहे माझी आई. लिहूया माय मदर. माय मदर काय करत आहे? माय मदर वाचत आहे. वाचण्याची क्रिया चालू आहे. वॉच वाचणे याला आपण काय म्हणतो? Reading, R E A D I N G. Read हे क्रियापद झालं आणि क्रियापदाला I N G लावलं. माय मदर रीडिंग काय करत आहे? पेपर वाचत आहे. My mother reading a newspaper.
न्यूजपेपर किंवा पेपर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स याची जी मराठीची वाक्य आहे, म्हणजे चालू वर्तमान काळ, ती आपण इथे बघितलेली आहेत. ही जी मराठीची वाक्य आहेत इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते तेही आपण इथे बघितलेले आहेत. I hope तुम्हाला नक्की समजलं असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला, त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.